वाडगे माय वाडगे बाय ए वरल्या चका इंड्री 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 अय्या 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 सय्या देते, दोरा देते, कंगवा देते, काळी पद देते, डिस्को चमडी देते, खेकडा देते, चाची गाळान देते. यमरय्या मरय्या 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 बाय अक्का इंड्री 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 यासकुंड्री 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 अय्या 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 सय्या देते, दर्रा देते, कंगवा देते, काळी पत देते, डिस्को चमडी देते, खेकडा देते, चाची गाळान देते, गजग देते. ए आजीबाई अगं मोहर ये, तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुळखुळा देते. अडगे बाय अडगे. सगळेजण वाडा वाढता कोणी राहू नका. दोन वर्ष लॉकडाऊन पडलं बाया, माझी काय फेरी झाली वय मामा. कोरोना महामारी आली, काळाच्या जबड्यातून आपण राहिलोय. राहिलो का देवानं ठेवलं?
देवानं ठेवलं.
देवानं ठेवले आपल्याला. सगळेजण वाडा, वाढता कोणी राहू नका. जवळ नसलं तर बाया उसणं पासणं घ्या, उद्या सकाळी वापस द्या, पण वाढता कोणी राहू नका. सगळेजण वाडा. आजी एक इकडं इथनं कुठं गर्दीत शिरायला लागली. हा गाय एक इकडून पटांगणात. आई ये बाया, धर्माचा हात पुढं कर बाया. अडगे माय अडगे येते माय, येते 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 बया तुला मुरगुंडा होईन गह, बया तुला बुरगुंडा होईन गह, बया तुला बुरगुंडा होईन गह,
बया तुला बुरगुंडा होईन ग, बया तुला बुरगुंडा होईन ग, बया तुला बुरगुंडा होईन ग,
हा बया तुला बुरगुंडा होईन गह, बया तुला बुरगुंडा होईन गह, बया तुला बुरगुंडा होईन
बया तुला बुरगुंडा होईन ग, बया तुला बुरगुंडा होईन ग, बया तुला बुरगुंडा होईन ग.
आ बुरगुंडा होईन ग बाई तुला बुरगुंडा होईन ग,
बुरगुंडा होईन ग, बया तुला बुरगुंडा होईन ग,
ए बाई तुला बाई तुला बाई तुला बाई तुला बुरगुंडा होईन ग, बाई तुला बुरगुंडा होईन ग, दादा तुला बुरगुंडा होईन ग.
बया तुला बुर्गुंडा होईन ग, बया तुला बुर्गुंडा होईन ग, बया तुला बुर्गुंडा होईन ग.
गाडगे माय गाडगे अक्का. नाही वाढायला इकडं. अय्या या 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 इकडं वाढायला नाही वय काय? नसलं वाढायला तर चला माझ्या बरोबर मागायला. सगळी माझी भावकी दिसती माझ्या म्हणे सगळी भिकार. म्हण आमच्या गावाली आमच्या गावाली आमच्या गावाली आमच्या गावाली तुझ्या गावाला येऊन कापू खाऊन मरू.
मुलांना
ऐ बाई वाडगे ये की मोर ये माय पटकन.
ए पोरं घ्या किती.
आई वाडगे माय वाडगे. अक्का तुम्ही काय मधलं एजंट झाला? अय्या या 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 कुठनं ठोकळा काढला बया? ठोकळा दिला ठोकळा, तुला सकाळी करते मोकळा. आई अडगे बाय. इकडे तर मोठ्याच्या मोठं बोक बसले तो बाया.
दे येतो.
वाडायच्या नावानं बॉम्ब बॉम्ब. अय्या या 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 वाडगे बाय वाडगे अक्का. माय मारावी मावशी उरावी बाया, माझ्या मावशीनं वाढलं ग माय. वाडगे माय. कसा बघतो चष्माला मामा, मा चष्म्यातनं शोधून बघतो दुकानदार माझ्याकडे. या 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 वाडकी जरा वाडकी. ऐ म्हण आमच्या गावाली आमच्या गावाली आत बाहेर पोकळ वासा वारा जात तुझ्या बनसारावळीमध्ये बसा बसा. ऐ वाडगे माय. ठोकळा चालत नाही बुवा. आई मोदीची नोट नाही वय मोदीची. वाडगे नाव घेऊ हे,
अर्थाचं नाव घ्या म्हणायचं समाधान महाराज.
नाव घेऊ महाराजांचं.
हम्म.
घेते माय घेते. शंभर रुपये दिले तर माय दादांनी माझ्या महाराजांचं नाव घ्यायला. घेऊ का नाव? महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वा वाकून, समाधान महाराज लई छान दिसतात म्हणून ठेवलं पातेल्या खाली झाकून. अडगे आला ग माझा ढाण्या वाघ. या की जरा मोर, या की, या जरा मोर, या बाबा जरा मोर, या की. अडगे I I I I I I बाबा पाचाचं पंचवीस होते. माझ्या मामाचा येल मांडवाला जाऊ दे, मांडव पीटी मास्तरच्या बोकांडी पडू दे. अडगे.
गे बाय बुरगुंडा होण बाया बुरगुंडा होईना,
बुरगुंडा होय बाया बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होण बाया बुरगुंडा होईना, हे तुला बी होईना ना मला.
बुरगुंडा होईल बाया बुरगुंडा होईल, तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन, गुरगुंडा होईल बाई गुरगुंडा होईल,
गुरगुंडा होईल बाया गुरगुंडा होईल,
गुरगुंडा होईल बाई गुरगुंडा होईल,
गुरगुंडा होईल बाया गुरगुंडा होईल,
तुला बी होईन मला बी होईन,
मल्ला गवईल बाया मल्ला बाई,
तुला बी होईल बाई मला बी होईन,
मल्ला गवईल बाया मल्ला गवईल,
गुरगुंडा होईल बाई गुरगुंडा होईल, गुरगुंडा होईल बाई गुरगुंडा होईल,
मल्ला बाई गुरगुंडा होईल गा, मल्ला बाई गुरगुंडा होईल गा,
मला बाई गुरगुंडा होईल ग, मला बाई गुरगुंडा होईल ग,
अन मल्ला बाई गुरगुंडा होईल गा, तुला बाई गुरगुंडा होईल गा,
मला बाई गुरगुंडा होईल ग, मला बाई गुरगुंडा होईल ग,
गुरगुंडा होईल गा, होईल गा, गुरगुंडा होईल गा,
होईल ग,
अन मल्लाबाई गुरगुंडा होईल गा, मल्लाबाई होईल गा, मल्लाबाई गुरगुंडा होईल गा,
काय पकवाजा मला बाई गुरगुंडा होईल ग.
हो
अनादिसिद्ध नवलाई झाले, अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला सवे घेऊन आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, हाती सतो बोराटी धरली सिये. मायबापांनो, प्रकाराचे तीन आणि तुका म्हणे केले जन. सत्वगुणरूपी काठी हातामध्ये घेतलेली आहे, ज्ञानाचा कुरकुला, ज्ञानाचा कुरकुला काखेमध्ये बांधलेला आहे, भक्तीचं गाठोडं डोईवर घेतलेलं आहे. आणि तुम्हाला दान मागते पैशाचं? नाही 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 नाही, दान मागते भक्तीचं आणि कुंकू लावते सौभाग्याचं. सौभाग्याचं कुंकू लावलंय बरं का मावशी, पण हल्लीच्या महिला मंडळामध्ये काही कुंकू दिसत नाही बया. अधून मधून टिकली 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 तर टिकली, नाही तर हुकली. जुनं ते सोनं, जुनं ते सोनं कुंकवाचं लेणं, कुंकवाल्या गेल्या टिकलीवाल्या आल्या, बाथरूमच्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
टिकली
काढली टिकली की लावली बाथरूमला. काय महिला मंडळ कोण लावतं टिकली तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. पण त्या रावणाच्या बंदीखान्यात अशोकवनामध्ये सीतामाऊली कुंकू लावायच्या, भांगामध्ये शेंदूर फासायच्या. बजरंगबली आले आणि त्या बजरंगानं प्रश्न केला, माऊली या कुंकाचं महत्व काय, माऊली या शेंदुराचं महत्व काय? त्यावेळेला सीतामाता सांगतात, ए बजरंगा, जेवढं कुंकू जास्त, जेवढा शेंदूर जास्त, तेवढा आपल्या पती परमेश्वराचं आयुष्य.
जास्त. म्हणून तुम्हाला एकच सांगेल, टिकली टाकून द्या, सौभाग्याचं कुंकूच लावा. माझ्या बजरंगबलीनं धूम ठोकली, सगळ्या अंगावर शेंदूर ओतून घेतला. तेव्हापासून बजरंगबलीला शेंदूर लावण्याची प्रथा आहे. महिला मंडळ टिकली टाकून द्या, सौभाग्याचं कुंकूच लावा. बरं का महाराज, माझ्या नाथांनी प्रमाण केलं, कुंकुवा नाही ठाव म्हणे मी आहे व आयव जर म्हणून घ्यायचं असेल बरं का मावशी, कुंकूच लावलं पाहिजे. पण हल्ली यांच्या कपाळाला कुंकू नाही आणि या पुरुषांच्या तोंडावर मिशी नाही. तेव्हा का त्या मामानं कसं चकाचक केलं या बापाचा काय बारावा झाला काय दोडक्या, कसा झालाय ग माझा बुवा तेव्हा का गुळगुळीत. I I I I I I I I I I. आम्ही नुसतं अभिमानान म्हणतो, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान. गावल तिथलं गबाळ हान. कित्येक गरिबांचे चालले अन्ना वाचून प्राण, याची नाही आम्हाला जाण. म्हणून तर भारत ठेवलाय महान. म्हणतो का येड्या तोंडाच्या, अरे गहाण म्हण बाबा गहाण. भारत देशावर कर्ज आहे कर्ज. काय मावशी, कुणी केलं कर्ज? आपण सगळे जणांनी कर्ज केलं. या महिला मंडळींनी केली फॅशन आणि या तरुण बांधवांनी केलं व्यसन. या महिला मंडळींनी फॅशन केली. कोणती फॅशन सांगूनच टाकते. ब्लाऊज मॅचिंग, बांगडी मॅचिंग, टिकली मॅचिंग, पिना मॅचिंग, नवरा मॅचिंग. बाई नवऱ्याला म्हणते तो हो संग्राम, मी होते देवयानी. अजूनही फॅशन केली बुवा. कोणती? टेलरनं शिवली चोळी, टेलरनं शिवली चोळी, पाठीवर लावली जाळी, पाठीवर लावली जाळी. टीव्ही मध्ये पाहायचं, टीव्ही मध्ये पाहायचं, शिंप्यानं ब्लाऊज शिवायचा, शिंप्यानं ब्लाऊज शिवायचा, पाठीमागचा भाग असा कापायचा, मध्ये अशा दोन खिडक्या आणि त्याला असं गोंड. माझ्याकडे काय टक लावली बाबा, लटकन लावलं लटकन, पाठीमागं लटकन, इथं साईड पिन, इथं बॉक्स पिन, माग लटकन. निघाली बाया झका राहणीत, मला बघा मला बघा मला बघा मला बघा मला बघा मला बघा मला बघा, झगा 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 झगा, सगळ्या मांडवात म्हणती मलाच बघा. आता काय बघावं ग तुला? नुसतं तुम्ही शरीराचं प्रदर्शन मांडलं, शरीराचं प्रदर्शन मांडलं म्हणून तर बलात्कार होऊ लागले. तुझा आहे तुझं पाशी परी तुझा गा चुकलाशी.
चुकलाशी.
महिला मंडळ तुम्हाला एकच सांगेल, साईड पिन साईड पिन सोडून टाका, टिकली टाकून द्या आणि डोक्यावर पदर घ्या. पती सेवे सादर, पती सेवे सादर, जी करते भुकल्या भाकल्याची कदर, जिच्या डोक्यावर पदर तीच खरी इंडियन मदर.
आहे का डोक्यावर पदर? त्यक त्यक कशी चापची ती, त्यक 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 त्यक. घे पदर, घे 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 पदर, घे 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 घे. I I I I I I I I. काय काय महिला मंडळीने स्टोन बांधल्या तर स्टोन कुठून आणले तर काय की बाया तुकडं गोळा करून. त्या स्टोनाचं तर लय झालं कौतुक. सकाळपासून म्हातारी बी म्हणते माझा टोल घावना ग. पीटी मास्तर तुमच्या तवरी त्या म्हातारीला एक टोल द्या बाई तुम्ही तेवढा. काय महिला मंडळ, ही भूमी कुणाची? अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मुख्य मंदोदरी, पतिव्रता, महान पतिव्रता होऊन गेल्या जनाबाई, सखुबाई, शांडिल्या माता, तुळशीवृंदा, अनुसया माता, सती सावित्री, वेशा होती वेश्या कान्होपात्रा. मामा पंढरपुरात पहिले दर्शन कोणाचं आहे? कान्होपात्रेचं आहे. तिचा उद्धार झाला, आमचा का नाही होणार? पण जरा पतिव्रता धर्माचं पालन करा. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता.
तिची देवावरी सत्ता.
महिला मंडळ तुम्हाला एकच सांगेल, सौभाग्याचं कुंकू आणि डोक्यावर पदर.
पदार्थ
आपण राहतो कुठं? महाराष्ट्रामध्ये. आपण माणसं मराठी. आला का ध्यानात? माझा मराठाची बोल कौतुके नाही का? जंबुया दीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर, विठो पाटील त्याचे नाव. ऐका नाही? पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती.
पावन तो देश, देश तेथे हरीचे नाम जन्म घेते.
पवित्र कुळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो. मावशी याचं तरी थोडं भान असू द्या. तुम्हाला एक सांगेल, सौभाग्याचं कुंकू आणि डोक्यावर पदर. पहा कसा लक्ष्मीसारखा चेहरा दिसतो. बघा आमच्या जुन्या माऊली आहेत हो, माहिती आहे का? सौभाग्याला कुंकू, डोक्यावर पदर, नाही का? म्हणून तुम्हाला सांगेल, तुम्ही फॅशन सोडा माझ्या बांधवांनो, तुम्ही व्यसन सोडा. हे सांगण्यासाठी वैदिना आली. बुरगुडा होऊन बाया बुरगुडा होईना, हे हे बुरगुडा होईन बाया बुरगुडा होईना,
बुरगुंडा होई बाय बुरगुंडा होय, बुरगुंडा होय बाय बुरगुंडा होय,
तुला बी होईना ना मला बी होईना.
तुला बी होई मला बी होई, तुला बी होई ना मला बी होई, तुला बी होई मला बी होई.
हो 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 हो.
हो
तो मामा म्हणतो तुला बी होईल आणि मला बी होईल. आता तुला काय व्हायचं राहिलं र? आता तुला उचलायचं जवळ आलं की बुवा म्हणतो तुला बी होईल आणि मला बी होईन. आता तुला होईल बघ डायबिटीस, तुला होईल बघ आता बीपी, तुला होईल बघ आता मुळयाद. एवढं तुझ्या नावानं राहिलं. आता तुला दुसरं काय व्हायचं राहिलं रे बाबा? कुठं गेलं की आम्हाला विचारतात महाराज औषध आहे का? मी म्हणलं कशाच? मुळयाद मुळयाद.
आम्ही ढाब्यावरलं खातो, आम्ही ढाब्यावरलं खातो, आम्ही हॉटेलमधलं खातो, आम्ही उघड्या रस्त्यावरलं खातो. पण काय असतं माहितीये का, भेसळयुक्त पदार्थ असतात, त्यामुळे हे रोग उद्भवतात. म्हणून बाहेरचं काय खायचं, इथं खायचं देवाच्या प्रसादे. करा रे भोजन व्हाल कोण कोण अधिकारी.
अधिकारी मोक्षाचे
देवाचा प्रसाद म्हणून खा, पण कुठं? इथं. संताच्या संगती पंगती. आलं का ध्यानात? संताचे संगती म्हणून मार्गगती
हे अकरावा श्रीपती.
इथं. आलं का ध्यानामध्ये? तैसाच बुरगुंडा होईना तुला, बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईना,
बुरगुंडा होईल
बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईना.
बुरगुंडा होईल बाय बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल बाय बुरगुंडा होईल.
वाडगे माय. बुरगुंडा झाला पंडू राजाला, अर्जुन नाम शोभे त्याला, द्रौपदी कारणे मारिले दुर्योधनाला, तैसाच बुरगुंडा होईन तुला. बुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, ज्ञानदेव नाम शोभे त्याला, भक्तासाठी त्रिभुवनी ज्ञानदीप झाला, ज्ञानेश्वरी ग्रंथ तयाने लिहिला. काय सांगावं, अवघ्या सोळा वर्षामध्ये माझ्या ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. माझी माऊली विश्वाची आई झाली आई. एवढेच नव्हे, छत्रपती शिवरायांनी अवघ्या सोळा वर्षामध्ये स्वराज्याचं तोरण बांधलं. पण दादा आज आमची ही तरुण पोरं काय म्हणतात, सोळा वरीस धोक्याचा ग सोळा. बुवा बिघडला काय म्हणावं? मला वाटतं ह्या बुवानं सैराट बघितला काय की भया, सैराट बघितला बुवा झाला गायराट, सारखं म्हणतोय झिंग झिंग झिंगाट.
इकडे घ्या,
सोळा वरी धोक्याच नाही दादा, सोळा वर्ष, सोळा वर्ष मोक्याच आहे, मोक्याच, धोक्याचं नाही दादा, मोक्याचं आहे.
इकडे घ्या.
अरे या सोळा वर्षामध्ये काय केलं पाहिजे? वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी.
डोळा पंढरी.
ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं आहे, पंढरीची वारी करायची आहे, आई बापाची सेवा करायची आहे. चारो धामाला जायची गरज नाही बरं का ताई. माय बाप केवळ काशी आणि तेने न जावे तीर्थाशी. कुठं जायची गरज नाही. आलं का ध्यानामध्ये? आई बाप घर घरामध्ये आपलं चालतं बोलतं दैवत सोडून कुठं जायचं आहे? चारोधाम नका जाऊ, नका जाऊ दुरण माझं घरीच पंढरपूर. पहिली आईबापाची सेवा करा. अरे ज्या आईबापाने आपल्याला हाताचा पाळणा केला, रक्ताचं दूध केलं, नेत्राचा दिवा केला, तळ हातातल्या फोडावणी सांभाळ केला, कदापि आईबापांना विसरू नका, कदापि आईबापांना विसरू नका. नका जाऊ, कुठं जायची गरज नाही. वाराणसी नको, गंगासागर नको, बद्रीनाथ नको, जगन्नाथपुरी नको, कुठं जाऊ नका. पहिली आईबापाची सेवा करा. एका कवईने म्हटलेलं आहे, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. नको देखावा दाखवू जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, तुने नाही पाणी पाजिले. माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनलास काळ, माझ्या जीवाचा बनलास काळ. तुझे जीवन भर पुरविले लाड, राहुणी अर्ध पोटी सांज सकाळ, राहुणी अर्ध पोटी सांज सकाळ. मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, तुने नाही पाणी पाजिले, तुने नाही पाणी पाजिले. विसरा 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 हो, साऱ्या जगाला विसरा हो, पण तेवढा आईबापांना विसरू नका. कमवा, भरपूर कमवा, पण आईबापांना विसरू नका. तेवढं बायकोचा हात असावा संसारासाठी आणि आईबापाचा हात असावा आशीर्वादासाठी.
आशीर्वादासाठी.
एवढे सांगेल मी दादा तुम्हाला, पहिली आईबापाची सेवा करा. पण आज आमची तरुण पोरं मावशी काय करतात, काय खातात? गुटखा, ट काढून टाका, बाकीचं राहिलेलं खा. शी, दोन दोन पुड्या गोव्याच्या तोंडात टाकल्या. अर्धा तास झाला कोंबडीला पावसाळ्यात जुलाब व्हावा, कोंबडी पिळ करणं पिळकावी. तसं ह्याच्या तोंडातनं बंद सारोळा बाहेर पडला बाया. गुटखा खातात, एवढेच नाही तर दारू पितात. दारू घरात आली, लक्ष्मी निघून गेली. दारूची नशा, जीवनाची दशा. दारू तर रंगला, संसार भंगला.
भंगला
ओ दादा, ओ नाना, लावू नका दारूला हात, लावू नका दारूला हात, ती करेल तुमचा घात.
घात.
दारू पिऊ नका, गुटखा खाऊ नका. या गुटख्यानं काय होतं माहितीये का मामा तुम्हाला? नपुसकपणा येतो, नपुसकपणा. महाराष्ट्रभर आम्ही कार्यक्रमाला जातो, आम्हाला म्हणतात महाराज दहा वर्ष झालं लग्न होऊन पाळणा हालना.
मी म्हणलं गुटखा खातो का? तो म्हणला हो. म्या म्हणलं तुझा सगळा सापळा हालायला लागला, पाळणा कधी हालायचा? या गुटक्यानं नपुसकपणा आला. गुटखा खाऊ नका, दारू पिऊ नका, मांसाहार करू नका. अरे मांसाहार कुणी करावा? जे जिभेनं पाणी पितात त्यांनी करावा. आपण ओठानी पाणी पितो, मनुष्य म्हणून जन्माला आलो. दिली इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाव यावचन. सुंदर असा देह दिला. आपल्याला खायला काय काय दिलं? खारी, खोबरं, बदाम, काजू, दूध, तूप, फ्रूट, फळावर. अरे पुरणपोळी दिली, पंचपक्वान दिले. जसा आहार तसा विहार, जशी दृष्टी तशी सृष्टी. आई आहे माझी, बहीण आहे माझी, इकडं जन्म दिलेली माऊली माझी, परावी या नारी रखुमाई समान. आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. तैसाच भृगुंडा होईना तुला, भृगुडा होईन बाया, भृगुडा होईना,
बुरगुंडा होईल बाय बुरगुंडा होईल.
भृगुडा होईन बाया, भृगुडा होईना.
बुरगुंडा होईल बाय बुरगुंडा होईल.
ए हे तुला बी होईना ना मला बी होईना.
तुला बी होईल बाय मला बी होईल. तुला का होईल बाय मला का होईल.
ए भृगुडा होईन बाया, भृगुंडा होईना.
बुरगुंडा होईल बाय बुरगुंडा होईल.
भृगुडा गप ओहो गप की गप म्हणतो की दोडक्या पितो ते पितून मध्ये चिमट घेतो.
हो.
गप की दोडक्या. नाही नाही नाही, अमिताभ बच्चन आहे ग माझा, अमिताभ बच्चन. अगं माझा दादा कोंडके ग, दादा कोंडके. अगं माझा नरेंद्र मोदी. नाही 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 ग, खाली बघ की इकडं बघत. आजोबाला पप्पी द्यायचं म्हणताय वा. अरे बुरगुडा होण बाया, बुरगुडा होईना.
बुरगुंडा होईल बाय बुरगुंडा होईल.
ए हे बुरगुडा होण बाया, बुरगुडा होईना.
बुरगुंडा होईल बाय बुरगुंडा होईल.
अरे दादा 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 दादा, तुझ्या बुरगुडाचा लई थाट, तुझ्या पोराला लिहायला जीनची पॅन्ट, त्याच्यावर कॉटनचा शर्ट, त्या शर्टामध्ये पैशाचं पाकिट.
हा
मग तुझा पोरगा जातो हाटेला कणीट. झोप लागली काय मुड द्या तुला बी. अं? मग तुझा पोरगा जातो हाटेला कणीट, तिथं घेतो मग चहाचा घोट. चहाचा घोट घेत जातो समोरच्या पानपट्टीत, तिथं वडितो मग सिगरेट. सिगरेट वाल्यांचा दादा पान खाऊन करीतो लाले लाल होट. अरे टोपीवाल्या दादा तुझा पोरगा लय हलकट. बुरगुडा होण बाया, बुरगुडा होईना.
बुरगुंडा होईल बाय बुरगुंडा होईल.
ए हे बुरगुडा होण बाया, बुरगुंडा होईना.
बुरगुंडा होईल बाय बुरगुंडा होईल.
तुला बी होईना ना मला बी होईना.
तुला बी होईल बाय मला का होईल.
ए तुला बी होईल आणि तुला बी होईल.
तुला बी होईल बाय मला का होईल.
ए हे बुरगुडा होण बाया, बुरगुंडा होईना.
बुरगुंडा होईल बाय बुरगुंडा होईल.
वाडगे मा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आ.